आपल्याकडे प्राचीन काळापासून सौंदर्यशास्त्र खूप विकसित आहे, त्यामुळे अनेक घरगुती उपाय निश्चित त्वचेचं सौंदर्य खुलवण्यासाठी खूप उपयुक्त ठरतात, यात वादच नाहीये. पण बऱ्याचदा अज्ञानामुळे किंवा उगाच कुणाचं काहीतरी ऐकून आपण त्वचेवर वेगवेगळे उपाय करून बघतो आणि यामुळे सौंदर्यात वाढ होणं तर सोडाच, पण ते आहे ना सौंदर्य तेही गमावण्याची शक्यता असते. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. अलीकडे इतके व्हिडिओज व्हायरल होतात, आपण ते पाहतो आणि मग जे दिसेल ते एकदा तरी चेहऱ्यावरती करण्याचा प्रयत्न करतो. हे खरं तर चुकीचं आहे. याशिवाय आम्ही काही उपाय सांगतो ना, त्यात एक गोष्ट आम्ही आवर्जून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, ती म्हणजे आधी पॅच टेस्ट करून पहा आणि मगच उपाय करा. किंवा तर तुम्हाला जर तुमचा स्किन टाईप माहीत असेल, म्हणजेच ड्राय स्किन आहे की ऑइली की कॉम्बिनेशन स्किन, हे जर नीट माहीत असेल तरच केलेले उपाय तुम्हाला फायदेशीर ठरू शकतात. पण तरीसुद्धा असे काही उपाय केले जातात स्किनवर ज्यामुळे स्किन चांगली होण्याऐवजी खराब होऊ शकते. चला पाहूयात कोणकोणते उपाय केल्याने चेहरा खराब होऊ शकतो. नंबर 1, लिंबू आणि साखर यांचा जर एकत्रित वापर करून चेहऱ्यावर तुम्ही स्क्रबिंग करण्याचा उपाय केला तर यामुळे त्वचेचं नुकसान होऊ शकतं. साखरेमुळे त्वचेवर ओरखडे येऊ शकतात, तर लिंबामध्ये असणारं जे ॲसिड आहे ते त्वचेला कोरडं करू शकतं, अशी माहिती सौंदर्य तज्ज्ञ अंजली शर्मा यांनी एका नावाजलेल्या वृत्तवाहिनीला दिली आहे. लिंबू कधीच डायरेक्ट चेहऱ्यावर लावायचा नाही, त्याने चेहरा खराब होऊ शकतो. लिंबू वापरण्यासाठी योग्य प्रमाण आणि ते कशासोबत वापरावं हे माहीत असायलाच हवंय. Number 2, ice facial. Ice फेशियलचा trend सध्या खूप जोरात चालू आहे, पण यासाठी तुम्ही फ्रीजमधला गारेगार बर्फ काढून थेट त्वचेवर मसाज करत असाल तर त्वचेसाठी हानिकारक ठरू शकतं. अशा पद्धतीने आईस फेशियल करणं टाळा. आईस फेशियल करायचंच असेल ना तर बर्फ एका कपड्यात गुंडाळून मग ते त्वचेवरती फिरवा, किंवा तर मग बर्फाच्या पाण्यात तुम्हाला सहज शक्य होईल तेवढ्या सेकंदासाठी चेहरा बुडवून ठेवा, पण ते सुद्धा जास्त वेळासाठी करायचं नाही. तिसरी चूक बरेच जण करतात, चेहऱ्यावरील पिंपल्सवर अनेक जण टूथपेस्ट लावतात, पण त्यामुळे पिंपल्स आणखी वाढू शकतात, त्याच्या जखमा तशाच राहू शकतात. त्यामुळे हा उपाय करणं पूर्णपणे टाळायलाच हवंय. नंबर 4, बेकिंग सोडा ठराविक प्रमाणात वापरला तरच तो त्वचेसाठी उपयुक्त ठरतो, पण त्याचं प्रमाण चुकलं किंवा तुम्ही त्या उपायाचा अतिरेक केला तर ते मात्र हानिकारक ठरू शकतं. पण शक्य तितकं बेकिंग सोडा चेहऱ्यावरती लावणं टाळायलाच हवंय. नंबर 5, वॅक्सिंग करण्यासाठी अनेक जण घरच्या घरी साखरेचा पाक, गुळाचा पाक किंवा होममेड वॅक्स तयार करतात, पण त्यामुळे त्वचेला नुकसान तर होणार नाही ना ह्याची काळजी मात्र घेणं विसरतात. काहींना त्याचं योग्य प्रमाण माहीत नसतं, काहींना ते वापरायचं कसं ते माहीत नसतं. म्हणूनच योग्य पद्धत माहीत असेल तरच ती वस्तू तुम्ही वापरायला हवी आहे, नाहीतर सरळ टाळा. पण स्किनला त्रास होईल असं काहीही घरच्या घरी करू नका. अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न होता. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अजूनही विषय कमेंट बॉक्समध्ये सुचवत राहा ज्यावर तुम्हाला असेच व्हिडिओज पाहायला आवडतील. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत राहा Lokmat Sakhi.